Good morning friends, hi friends, hello friends. तर मी आत्ता उठलेली आहे आणि आम्ही ना 2 डेजचा बाहेर जाण्याचा प्लॅन केलेला आहे. तर तुम्हाला ते थोड्या वेळातच कळेल, मी करेल की मी कुठे चालली आहे ते. आणि आत्ता मी उठली आहे, तर आत्ता आमची सगळी पॅकिंग चालली आहे. मी पण सगळं माझं मेकअपचं साहित्य घेतलं आहे आणि म्हणजे माझ्याकडे 2 पर्स आहेत, त्यामध्ये मी कोणती घेऊ तुम्हीच सांगा मला, कारण की मी कन्फ्यूज आहे. तर मी तुम्हाला ते पर्स दाखवते.
अरे हे सगळं घ्यायचं आहे हे.
हां, तर हे बघा फ्रेंड्स, मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे माझं मेकअपचं आणि ह्या 2 माझ्याकडे पर्स आहेत.
हे दोन्ही पण घेणार आहेस तू?
नाही, दोन्ही नाही घेणार आहे, एक घेणार आहे. मग मी कन्फ्यूज आहे म्हणून मी फ्रेंड्सलाच विचारून टाकते.
एक घेणार? ओके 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 चालेल चालेल.
पण तुला ही डिझाईन चांगली वाटते का बघ, हीच घेणार.
हा, ही घे ना, ही छान वाटते. ओके
ही हे बघ, अशी फुला फुलाची चांगली वाटते, मग तीच घेते.
चालेल, ही घेऊया. चालेल. आणि तुझे हे सगळे ड्रेस या बॅगमध्ये पॅक केलेत मी.
हा ड्रेस, हा, आणि हे पण घे, हे हे पावडरचा डब्बा.
ओके.
आम्ही ना वन नाईट हॉटेलमध्ये राहणार आहे, कारण की आम्ही डायरेक्ट जिथं त्या लोकेशनवरती जाणार आहे तिथनं आम्ही डायरेक्ट घरी नाही येऊ शकत, कारण की खूप लांब होणार आम्हाला म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते मी कुठं जाणार आहे, ते तुम्हाला थोड्या वेळात कळेल. तर चला, मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आम्ही आता निघालेलो आहे, मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं, आणि आता 11:30 11:45 वाजलेत. तर आम्ही आता 2 डेजच्या ट्रिपला चाललो आहे. आम्ही पहिलं जाणार आहे पंढरपूरला आणि आम्ही 2 जागे जाणार आहे, ते मी तुम्हाला उद्या सांगेल. तर चला.
तर आपण कोण कोण आहे सांगितलं नाही तू.
मा, मी, पा, मम्मी, गुरु आणि पप्पा. तर आम्ही आता पुण्यावरनं पंढरपूरला निघालेलो आहे. पण मग किती तास लागणार आपल्याला इथनं जायला?
तरी आपल्याला 4 ते 5 तास लागतील आपल्याला जायला.
किती किलोमीटर किती?
220 किलोमीटर असेल, 220 ते 30 किलोमीटर असेल.
म्हणजे कमी आहे.
हा, कमी का बाळ, आहे भरपूर वेळ. जसं की आपल्याला पुण्याहून कोल्हापूरला जायला वेळ लागतोय ना, तितकाच आपल्याला वेळ लागणार.
आपण कोल्हापूरवरनं गारगोटी जायला एवढा वेळ लागत नाही.
नाही, ते कमी आहे ना.
1 तास.
आणि आता आपण पुण्याहून निघालोय
आणि मुंबईवरनं पुण्याला येताना
हा खूप वेळ लागतोय.
तर आम्ही आता इथे एक स्टॉप घेतलाय, कारण की गाडी चालून चालून खूप थकलेलो ना. तर मी इथं गुळाचा चहा पिणार आहे. हे बघा, इथं भेटतो गुळाचा चहा.
सेंद्रिय गुळाचा चहा, बळीराजा.
आणि इथनं पंढरपूर 40 किलोमीटर, इथनं पंढरपूर 40 kilometre.
40 kilometre. आता जवळ आलं.
हा. हे बघा, महादेवचा आहे.
गुळाचा चहा आहे, गुळाचा चहा. हा, काय म्हणताय?
सेंद्रिय गुळ, काकवी सगळं आहे.
होय काय? आरोही, घे ना चहा. थोडा गार होऊ द्या बाजल.
तिथं नाही, इथं पाणी आहे, या बारडीत पाणी आहे. जरा हात बुडून हात धुजा जा. काय उद्या बारडीत हात धु.
कसं आहे?
असं हातात घ्या आणि
आम्ही अजून पिलं नाही.
पिला नाही, गरम आहे ना?
हा, पाया पडेल.
काय खाणार आहे की नाही थोडंफार? का भूक लागली?
हो, बरोबर. मला गरम पिल्यावरती माझ्या जिभेला गरम नाही होत.
चटका बसला.
चहा मस्त आहे बा.
कसा आहे चहा गुळाचा? आरोही, तू मला वाटते पहिल्यांदा प्यायला असशील.
जास्त गोड आहे.
पहिल्यांदाच पितीस ना चहा गुळाचा? मग?
ही घरी पण पिती आधी. नाही.
गुळाचा आहे ग.
साखरेचा बाळा, गुळाचा चहा.
खाते ना ते गुळ. तिथं चहा आहे.
तुम्ही केळीचा कधी घड बघितला आहे का? हे बघा, इथे त्यांनी लावलाय.
वाव.
जर बघितलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
अजून काय काय मिळते आरोही? इथं गुळ मिळतोय है ना? चल.
सगळं आयुर्वेदिक.
गुळ, हा गुळ आहे ना?
हा, सेंद्रिय गुळ आहे हा.
सेंद्रिय गुळ.
100% ऑर्गॅनिक आहे ह्याच्यात. म्हणजे पूर्ण ऊसालाच केमिकल वापरत नाही आपण कोणत्या प्रकारचं.
उसालाच, हा हा.
आपलं फार्मर प्रोड्युसर कंपनी आपली, 600 शेतकरी सभासद आहेत आपलं.
हा हा
सेंद्रिय शेती करणार 600 शेतकरी सभासद आहेत. पूर्ण महाराष्ट्र शासना सर्टिफिकेशन आहे.
अच्छा अच्छा
म्हणजे पूर्ण ऊसातच आपल्या कुठल्या प्रकारचं केमिकल नाही.
हो.
पूर्ण ऊसाला देशी गाईचं शेण, रबडी, गोमूत्र वापरून आपण हा गुळ तयार करतोय.
हा हा हा
आणि गुळ तयार करताना पूर्ण रानभेंडी टाकतो त्याच्यात.
होय काय?
त्यामुळे तुम्ही कुठल्या लॅबला चेक करून घेऊ शकता आपला गुळ. 100% ऑर्गॅनिक गुळ आहे आपला आणि पूर्ण एक्सपोर्टला गुळ जातो आपला बाहेर.
हो.
47-48 देशात पूर्ण एक्सपोर्टला जातो.
अरे बापरे, चांगली गोष्ट आहे की.
आणि हा महाराष्ट्र शासनातर्फे मिळणारे आपल्याला सगळे पुरस्कार आहेत.
मस्त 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 मस्त.
महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार वगैरे सगळं म्हणजे काम चालू आहे आपलं, ऑर्गॅनिक फील्ड लेवलला काम चालू आहे आपलं सगळं.
छान, छान, छान. हे शेंगतेल?
हे लाकडी घाण्याचं तेल आहे आपलं.
होय काय?
प्रोडक्शन आहे हे बी.
चालेल, मस्त.
शेंगदाणा तेल, करडी तेल, सूर्यफूल तेल.
हे कसं आहे बाटली?
हे 350 रुपयाला किलो आहे.
1 लिटर? किलो, बरोबर बरोबर.
परत हे गिरगायचं तूप आहे, ओरिजिनल गिरगायचं तूप असते.
बघ आरोही कसं आहे, ओरिजिनल आहे बाळा.
हा.
काऊच आहे.
हा, ओरिजिनल गिरगाई.
वा वा, छान छान, मस्त छान. जवस चटणी, चटणी आहे त्याच्यामध्ये.
हा, ते पण आपलं स्वतःच प्रोडक्शन आहे. जवळ चटणी, शेंगदाणा चटणी, काळं तिखट.
होय का? अच्छा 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 अच्छा. तुमच्या दुकानाचं नाव काय?
आमच्या दुकानात म्हणजे काय म्हणतात, बळीराजा सेंद्रिय मॉल, वेणेगाव चौक, पंढरपूरला जाताना ब्रिज खालनं वळल्या वळल्या उजव्या साईडला बळीराजा सेंद्रिय मॉल.
हे दुकानाचं तुमच्या? मॉल चौक, उजव्या साईडला. बरोबर.
तर इथं खूप मस्त गुळ आहे, या मामाने ठेवलंय. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नक्की इथं या.
हा, चहा कसा होता आरोही?
मस्त होता.
चला, आणि आता आपण पंढरपूरला निघालो.
जाणार 40 किलोमीटर आहे ओनली इथनं आता.
झालं, पंढरपूर जवळ आलं.
तर आता पंढरपूर 3 किलोमीटर आहे आणि ना इथं पाऊस पडत होता आणि इथं ऊन पण आलंय. मग इथं रेनबो आलाय, मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही पहिलं हॉटेलमध्ये जाणार, तिथं फ्रेश होणार आणि मग दर्शनाला जाणार. तर आम्ही आता पंढरपूरमध्ये पोचलेलो आहे आणि मी आता हॉटेलमध्ये आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक मोठा बेड आहे आणि तिकडं बाथरूम आहे आणि आम्ही AC room घेतली आहे कारण की खूप गरमी आहे म्हणून. आणि आम्ही आता चेंज करून जाणार आहे दर्शनाला. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर आता आम्ही रेडी झालेलो आहे आणि इथं आमची गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि आता आमचं सगळं झालेलं आहे आवरून. तर आम्ही आता दर्शनासाठी निघालोय. तर चला.
तर मस्त आम्ही दर्शनासाठी निघालो आहोत आणि बघूया आता लाईन किती मोठी आहे. जर लाईन खूप मोठी असेल तर आम्ही मुखदर्शन घ्यायचं आहे आम्हाला मग.
मुखदर्शन.
तर बघूया, तुम्हाला दाखवतो आम्ही.
मला हे बघा विठ्ठलाची मूर्ती.
दाखव ना. सुंदर. किती बघत आरोही थांब हं. 2 मिनिटं थांब.
हिला करी, हिला करी.
वा वा वा, बघूया अरे, छान.
लाइटिंग मस्त केली आहे.
बाळ, तेच मंदिर आहे.
तर आता आम्ही चंद्रभागेचं दर्शन करायला निघालोय, तर चला.
अंधार पडतो ना खूप.
अंधार पडत आलाय.
हो, जरा खूप वेळ झाला आम्हाला यायला दर्शनासाठी, तर
आमचं काय असतं, जास्त आवरायचं नसतं, मेकअप वगैरे सगळं आमचं हेच असतं.
आम्हाला फ्रेश व्हायला खूप वेळ झाला आहे की नाही? तर आता आम्ही चंद्रभागेचं दर्शन करायला निघालोय सगळे, हे बघू शकताय.
आणि मग त्याच्यानंतर आपल्याला मंदिरात जायचंय.
हो, त्यानंतर मग विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं.
मंदिरात जायचं आणि मग प्रसाद आणि मग प्रसाद द्यायला जायचं.
मग प्रसाद घ्यायला. तर चला, तुम्हाला आम्ही दाखवतो चंद्रभागा. हो ना दीदी? म्हणजे दीदी आमची 1-2 वर्षापूर्वी आलेली होती आमच्यासोबत, दर्शन घेऊन आमचं झालेलं आहे, पण परत एकदा आम्हाला छान छान संधी मिळाली ना.
पप्पा नाही यायचं होतं.
हां, मम्मी पप्पा नाही यायचं, तर त्यांना आम्ही घेऊन आलो. नाही ना?
खाली बघ, खाली बघ, इकडे इकडे. मस्त वाटतंय ना?
हो.
पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
हो हो.
कोणती आहे नदी? कोणती नदी? चंद्रभागा. काय? चल नमस्कार कर, नमस्कार कर.
आता आमचं चंद्रभागेचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही
देवबाप्पाच्या म्हणजे कुणाच्या? विठ्ठलाच्या दर्शनाला आम्ही निघालोय आता. तर बघूया आता केवढी मोठी रांग आहे ते बघायला पाहिजे.
असं वाटतं पाऊस येणार एवढे.
हो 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 हो, पाऊस येणार आहे
आणि हवा पण खूप.
हो हो हो, खूप काळं ऊन आलेलं आहे आणि पाऊस तर येणारच आहे.
मंदिराच्या समोर आलेलो आहोत. स्क्रीनवरती दिसतंय.
हो हो, स्क्रीन आहे, देवबाप्पाची स्क्रीन आहे.
तर आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि आमचं दर्शन अर्ध्या तासात झालंय आणि आता
अर्धा तास झाला ना आपलं दर्शन आणि छान झालं दर्शन आपलं.
अर्धा तास झाला. प्रसन्न वाटलं मला.
हा.
तर हे बघा किती मस्त लाइटिंग आहे.
सुंदर ना? तुला माहिती आहे काय लाइटिंग केली आहे? आता दिवाळी झाली ना बाळा, तर मस्त.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
हो.
गजानन महाराजांचा इथं मठ आहे, इथं आम्ही दर्शनासाठी आलोय. तर चला.
दीदी, हा काय? होय, मी आणि पा नाही, त्यावेळी आपल्याला वेळ मिळाला नाही ना.
मी नाही आलेली.
कुठे आहेत ते दोघं? दीदी, आपल्याला तिथं आता काय काय?
खेळणं पण आहे.
होय.
आम्ही खेळणार आहे.
आणि तुला माहित आहे तिथं आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे, प्रसाद मिळतो मस्त आपल्याला. देवबाप्पाचा आज प्रसाद मिळणार.
हे बघ इथं सगळं हे बसायला आहे.
हो हो हो, छान आहे ना? तिथं राहण्याची पण सोय आहे स्मिता.
हो, वारकरी निवास आहे ना.
होय होय होय, अजून एक नवीन निघाले इथं. हम्म?
मा पाया पडते.
हो हो हो, चला.
तर आमचं मस्तपैकी दर्शन पण झालं आणि प्रसाद पण झाला. तर आता आम्ही निघालेलो आहे हॉटेलमध्ये. आम्हाला जास्त व्हिडिओ काढायला भेटला नाही ना, कारण की आतमध्ये अलाउड नव्हतं.
बरोबर.
The next day.
आता 7 वाजलेले आहेत आणि आमची आंघोळ करून मस्त फ्रेश होऊन आम्ही आता निघालेलो आहे. काल आमचं आता पंढरपूर झालं आणि आज आता आम्ही दुसऱ्या देव बाप्पाचं दर्शन करायला निघालेलो आहे.
आज आपण बाळा पहिलं तुळजापूरला जाणार आहोत, ठीक आहे? तुळजापूर नंतर ना अक्कलकोटला, ठीक आहे.
अक्कलकोटला.
तर मग तुमचं पण दर्शन होणार है की नाही?
मी कधी तुळजापूरला गेले नाहीये.
पहिल्यांदा जाती ना तू तुळजापूर आणि अक्कलकोट?
तू फर्स्ट आम्ही बाळा फर्स्ट टाइम जातो.
हा, आपण फर्स्ट, आम्ही नाही, मी आणि हा, मी आणि पा आता सेकंड टाइम.
मग तू गेलीस? अजून आमचा चहा नाश्ता काहीच झालेला नाहीये, कारण की आम्ही खूप लवकर निघालेलो, त्यामुळं हॉटेल पण बंद आहेत. तर आता आम्ही नाश्ता थोड्या वेळाने करणार आहे.
काय खाणार आरोही?
मी डोसा खाणार, मसाला डोसा.
आई सारखी डोसा डोसा खात असते.
तिचा डोसा आवडीचा आहे ना, त्यामुळे डोसा
गुरु, तू काय खाणार आहे?
पावभाजी.
पावभाजी.
ती डोसा आणि तो पावभाजी.
गुरु, पावभाजी मिळणार आहे का तिथं?
काय माहिती.
बघू आता, एखादं चांगलं हॉटेल बघूयात. कुठं हायवे लागलाय वाटतं वरती.
हो. दिसतो ना बोर्ड आहे, सोलापूर.
हायवेच आहे ना तो?
हो, सोलापूर हायवे.
हा हा, सोलापूर हायवे. किती, 60 किलोमीटर आहे ना इथनं?
हो, 60 किलोमीटर. पंढरपूरवरून 70 किलोमीटर. आता आपण 10 किलोमीटर पुढे आलो.
पुढं आलो, बरोबर.
हा.
मला भूक लागली म्हणून इथं एक हॉटेल आहे शौर्य म्हणून, तर आता आम्ही इथं नाश्ता करणार आहे. आणि इथनं सोलापूर 40 किलोमीटर आहे. तर चला. आमचा नाश्ता आता आलेला आहे, तर आता आम्ही नाश्ता करतो.
ओके, वाव.
तर आता आम्ही सोलापूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही जाणार आहे तुळजापूरला.
हो, तुळजापूरला आधी आपण देवीचं दर्शन घ्यायचं, हो ना? आणि मग तिथून आम्ही मग अक्कलकोटला येणार, परत सोलापूरमध्ये येणार आणि तिथून अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला आम्ही आपण काय करायचं, प्रसाद घ्यायचा देवबाप्पाचा, स्वामी समर्थांचा. ओके.
मी कधी गेले नाही.
हा?
मी कधी.
पहिल्यांदा ना, फर्स्ट टाइम आरोही फर्स्ट टाइम जात आहे आता तुळजापूरला पण आणि अक्कलकोटला.
Second time.
हा, मी सेकंड टाइम.
आता आम्ही तुळजापूरमध्ये आलेलो आहे आणि आता आम्ही दर्शनाला निघालेलो आहे. तर आता आम्ही तुळजा भवानीच्या मंदिरमध्ये आलेलो आहे. आता आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहे.
प्रसाद आहे तो प्रसाद. हो. मला वाटते ते हातात मिळत नाहीये दीदी.
तर आमचं आता मुखदर्शन झालेलं आहे. हे बघा, बाप्पाच्या कळस पण पाया पडा.
वाव.
खूप मस्त वाटलं आम्हाला.
खूप गर्दी होती ना पण आहे ना?
काल पंढरपूरमध्ये कमी होती.
पण इथं खूपच आहे.
खूप आहे. अजून आपल्याला अक्कलकोटला पण जायचं.
हो हो
थोडी गर्दी असेल. तर आता आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहे दर्शनासाठी. तर आता आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहे. पण इथं
तर आता तुमचं पण दर्शन होणार आहे आणि तुम्हाला आम्ही दर्शन घडवून आणणारच आहे.
हा.
बघूया, तरी सुद्धा आज जर अलाव नसेल.
अलाउड नसेल तर आम्ही नाही काढू शकत. अलाउड असेल तर आम्ही काढू शकतो. लाईन मध्ये आहे, खूप मोठी लाईन आहे तिकडनं तिकडं पर्यंत.
तरी आपल्याला एक तास लागेल.
लाईन.
एक, हा, एक अर्धा पाऊण तास लागेल.
अर्धा तास. नाही, अर्धा तास लागेल.
खूप मोठी लाईन आहे.
पहाटे 3 ते रात्री 11 पर्यंत.
दे.
एवढी बाहेर गर्दी आहे.
स्वामी महाराज या वटवृक्षाच्या खाली बसून हे वृक्ष.
हा चालेल. तर आमचं दर्शन छान झालेलं आहे. वा, मस्त स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे आणि ते पण आपण लाईनीतून घेतले ना. मस्त सुंदर खूप.
गर्दी अशी सगळी चेंगरा.
हो आणि खूप मन प्रसन्न वाटते आता, है की नाही? छान वाटतं.
तर आता आम्ही चाललो पुण्याला. सगळं देवदर्शन झालेलं आहे. आम्हाला जे कालपासून पंढरपूर, तुळजापूर आणि अक्कलकोट सगळं झालेलं आहे. तर मी आता ऑन the way आहे आणि मी आता पुण्याला निघाली आहे आणि मला भूक लागली म्हणून मी आता ॲपल खाते आहे.
भूक लागली हो.
म्हणून की आपण जेवलो नाही तिथं.
तुम्ही काय खाताय?
चकली.
आम्ही फराळ करतोय, फराळ.
फराळ, दिवाळीचा फराळ घेऊन आला वाटतं.
संपली दिवाळी.
संपली दिवाळी आणि आता सुट्टी पण संपत आली आहे की नाही?
गुरुवारी पूल आहे.
काळा.
काळा पडला गुरु.
हो, ऊन होतो ना जास्त आणि त्रास झाला आपल्याला. पण काय पण असा आपला देवदर्शन एक नंबर.
अक्कलकोटमध्ये केवढी लाईन होती.
खूप सुंदर, छान वाटलं. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन तर खूप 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 प्रसन्न वाटलं ना.
अक्कलकोटचं दर्शन झालं, पण मला ते दुर्गा मातेचं झालं नाही का तुळजा मातेचं.
ते म्हणजे लांबून झालं हो. हा, मुखदर्शन झालं.
81-82 जणांनी.
तर आता आम्हाला खूप वेळ झालेला आहे आणि आता आम्ही ऑन the way आहे आणि आम्हाला थोडी भूक लागली. 8:30 वाजून गेलेले आहे, म्हणून आम्ही आता इथं जेवायला आलोय. मी घेतलंय मंचाव सूप.
ये काजू पनीर मिसळ. यस, काजू पनीर मिसळ. ये पनीर सुल्तान है.
बस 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 बस.
एक नंबर पे.
दीदी.
तर आता आमचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. आणि जर तुम्हाला माझा आजचा देवदर्शनाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye friends.